नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या भागात आपण क्रियाविशेषण अव्यय संपूर्ण पाहिले. या व्हिडिओमध्ये आपण शब्दयोगी अव्यय हा शब्दप्रकार शिकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. शब्दयोगी अव्यय या शब्दाचा अर्थ त्याच्या नावातच दडलेला आहे. त्याचे दोन भाग आहेत. पहिला शब्द म्हणजे कोणतेही नाम किंवा सर्वनाम. दुसरा योगी म्हणजे जोडलेला किंवा सोबत येणारा शब्द. जसे झाडावर पक्षी आहे, सरितापेक्षा लता उंच आहे, घराजवळ मंदिर आहे. वरील तिन्ही वाक्यात वर हा झाडाला, पेक्षा हा सरिताला, जवळ हा घराला जोडून आलेला आहे. याचा अर्थ शब्दांना जोडून आलेल्या अविकारी शब्दांना शब्दयोगी अव्यय म्हणतात. लक्षात ठेवा, शब्दयोगी अव्यय नेहमी एखाद्या नामाला किंवा सर्वनामाला जोडूनच येतात. शब्दयोगी अव्यय ओळखणे खूप सोपे आहे. त्यासाठी ही युक्ती वापरा. वाक्यात असा शब्द शोधा जो नामाला किंवा सर्वनामाला जोडून आला आहे आणि जो कधीच बदलत नाही, जो अविकारी आहे, म्हणजे ज्याच्या रूपात लिंग, वचन किंवा विभक्तीनुसार कोणताही बदल होत नाही. उदाहरणार्थ, जवळ हे अव्यय तुम्ही एकासाठी, घराजवळ, अनेकांसाठी किंवा स्त्री पुरुषासाठी वापरले तरी जवळ तसेच राहते. म्हणूनच त्याला अविकारी म्हणतात. तो शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय. आणखी एक उदाहरण, माझा मित्र माझ्यासोबत शाळेत गेला. नाम किंवा सर्वनाम माझ्या, जोडून आलेला शब्द सोबत. बदलतो का? नाही. तो सोबती किंवा सोबतीला असा होत नाही. तो कायम सोबतच राहतो. म्हणून सोबत हे शब्दयोगी अव्यय आहे. शब्दयोगी अव्ययांचा वापर वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा वाक्यातील इतर शब्दांशी संबंध दर्शवण्यासाठी केला जातो. कशा प्रकारचे संबंध दाखवतात? तर शब्दयोगी अव्यय हे स्थानाचा संबंध दाखवतात. उदाहरण पहा, वर हे अव्यय झाड आणि पक्षी यांच्यातील स्थानाचा संबंध दर्शवते की पक्षी हा झाडावर आहे. दुसऱ्या वाक्यात पेक्षा हे अव्यय सरिता आणि लता यांच्यातील तुलनेचा संबंध दर्शवते की लता ही सरितापेक्षा उंच आहे. शब्दयोगी अव्ययांचे असे खूप प्रकार आहेत जे आपण पुढे पाहणार आहोत.
शब्दयोगी अव्ययांचे प्रकार मुख्यत्वे दोन वेगवेगळ्या आधारांवर पाडले जातात, अर्थावरून आणि स्वरूपावरून.
अर्थावरून पडणारे प्रकार.
या प्रकारात शब्दयोगी अव्यय वाक्यात कोणता विशिष्ट संबंध दर्शवते, म्हणजेच त्याचा अर्थ किंवा कार्य काय आहे, यावरून त्याचे उपप्रकार ठरवले जातात. याचा मुख्य उद्देश आहे की अव्यय कोणत्या प्रकारचा संबंध दर्शवते. दुसरा आहे स्वरूपावरून पडणारे प्रकार. या प्रकारात शब्दयोगी अव्यय कसे बनले किंवा त्याचे मूळ स्वरूप काय आहे यावरून त्याचे उपप्रकार ठरवले जातात. याचा मुख्य उद्देश आहे की अव्यय हा मूळतः कोणता शब्द होता, त्याचे स्वरूप काय आहे. मित्रांनो, आता आपण शब्दयोगी अव्ययाचे अर्थावरून पडणारे एक एक प्रकार पाहूया. पहिला, कालवाचक शब्दयोगी अव्यय. याचे दोन प्रकार आहेत. एक, कालदर्शक, म्हणजे वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा इतर शब्दांशी वेळेचा संबंध दर्शवतात. एखादी क्रिया केव्हा घडली, घडणार हे दाखवतात. उदाहरण, पूर्वी, नंतर, पुढे, मागे, अवधी, पावेतो. वाक्य, परीक्षापूर्वी तयारी झाली पाहिजे. आज पावेतो मी तिला भेटलो नाही. दुसरा प्रकार गतिदर्शक. हे अव्यय वाक्यातील नाम किंवा सर्वनाम यांचा इतर शब्दांशी हालचाल किंवा मार्गाचा संबंध दर्शवतात. एखादी क्रिया कुठून किंवा कोठून घडली हे दाखवतात. उदाहरण, पासून, आतून, खालून, मधून, पर्यंत. वाक्य, पुलाखालून नदी वाहते. म्हणजे नदी कुठून वाहते? पुलाखालून. थोरांपासून बोध घ्यावा. दुसरा प्रकार स्थलवाचक. असे अव्यय जे नामाचा इतर शब्दांशी जागेचा संबंध दाखवतात. उदाहरण, आत, मागे, बाहेर, पुढे, मध्ये, अलीकडे, समोर, जवळ, ठाई, समीप, नजीक. वाक्य, तुझ्या ठाई एकही गुण नाही. इथे ठाई हा शब्द तुझ्या आणि गुण यातील संबंध दाखवतो. शाळेजवळ बाग आहे. तिसरे, करणवाचक शब्दयोगी अव्यय. म्हणजे असे अव्यय जे नामाला जोडून येतात आणि क्रिया करण्याचे साधन म्हणजेच करण दर्शवतात. उदाहरण, कडून, मुळे, द्वारे, योगे, करवी, हाती. वाक्य, प्रमोदने दुसऱ्या हाती निरोप पाठविला. चांगल्या विचारांमुळे नेहमी चांगले घडते. चौथे, हेतुवाचक शब्दयोगी अव्यय. असे शब्द जे वाक्यात कारण, हेतू किंवा निमित्त दर्शवतात. उदाहरण, साठी, कारणे, करिता, प्रीत्यर्थ, निमित्त, स्तव. वाक्य, मी अभ्यासासाठी बाहेर गेलो. लिहिण्याकरिता मला एक पेन हवा.
पाचवे, व्यतिरेकवाचक शब्दयोगी अव्यय. असे शब्द जे शिवाय, खेरीज, विना, वाचून, व्यतिरिक्त, परता, ऐवजी या अर्थाने वापरले जातात. वाक्य: तुझ्याशिवाय हे काम कोणीच करू शकणार नाही. तुझ्याखेरीज सहलीला मजा येणार नाही. सहावे, तुलनावाचक शब्दयोगी अव्यय. म्हणजे असे शब्द जे दोन गोष्टींची किंवा व्यक्तींची तुलना करण्यासाठी वापरले जातात आणि नामांना किंवा सर्वनामांना जोडून येतात, जसे की पेक्षा, परीस इत्यादी. हे अव्यय वाक्यातील संबंध अधिक स्पष्ट करतात. उदाहरण: तो माझ्यापेक्षा हुशार आहे. तिचा आवाज कोकिळेसारखा गोड आहे. सातवे, योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय. म्हणजे असे शब्द जे नामाला किंवा सर्वनामाला जोडून त्याची योग्यता किंवा साम्य दर्शवतात, जसे योग्य, सारखा, समान, जोगा, प्रमाणे. उदाहरण: आईसारखे दुसरे दैवत नाही. अधीक्षक पदायोग्य एकही अर्ज आला नाही. आठवे, कैवल्यवाचक शब्दयोगी अव्यय. असे शब्द जे नामांना किंवा सर्वनामांना जोडून केवळ एकाच गोष्टीवर किंवा एकाच अर्थावर जोर देतात, जसे च, ना, मात्र, पण, फक्त, केवळ. वाक्य पहा. आशासोबत निशा पण जाणार आहे. इथे निशा पण म्हणजे निशाला विशेष महत्त्व दिले आहे. माझी चूक नसतानाही मलाच दोषी ठरवलं.
तर मित्रांनो, आज आपण शब्दयोगी अव्ययाचे अर्थावरून पडणारे पहिल्या 8 प्रकार पाहिले. पुढील भागात उरलेले प्रकार आणि स्वरूपावरून पडणारे प्रकार पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया भाग 2 मध्ये. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.